अहो तिच्या मूर्तीला पाहून जर आम्ही बोललो मनातून, ती ऐकती आमचं सर्व काही. तिच्या मूर्तीला पाहून जर का बोललो मनातून, अहो ती ऐकती आमचं सर्व काही. तुम्ही बघितलं असेल, बॅनरची सुरुवात जरी असली तरी येडेश्वरी प्रसन्न आहे आणि आई साहेबाची साथ असेल तरच हे काम पूर्ण होते. हे कधी बी नाही, एवढी गर्दी उगाच नाही. होय पवन, काय म्हणायचंय? तिच्या मूर्तीला पाहून जर आम्ही सारे बोललो मनातून, ती ऐकती आमचं सर्व काही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई. मी पहिलं सांगितलं की आम्ही कुणाच्या ईर्षेवर काम नाही केलं, आमचा विश्वास तीच आहे आणि ती कधी आमचा विश्वास तुटू देत नाही. म्हणून अहो ती डोंगराची माझी येडामाई, अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही. अहो ती डोंगराची माझी येडामाई, कुणाचा विश्वास तुटू देत नाही.